नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय नवीन उपक्रम आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय सूचना आलेल्या आहेत, काय परिपत्रक आलेलं आहे. विषय प्रधानमंत्री पोषण शक्ती. तर बघा काय महत्त्वाचं हे परिपत्रक आलेलं आहे. विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विद्यार्थ्यांना लाभ देण्याबाबत काय सूचना आलेल्या आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण पूर्वीची जी शालेय पोषण आहार योजना होती राज्यामध्ये सन 1956पासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त, तसेच सहावी ते आठवीच्या उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक आणि 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सवलतीच्या दरामध्ये प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2011मधील तरतुदीनुसार तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. केंद्र शासनाने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आहाराचा लाभ देण्यासाठी स्थानिक स्तरावर उपलब्ध होणाऱ्या अन्नपदार्थाचा व तृणधान्याचा समावेश करण्याबाबतच्या शक्यता पडताळून पाहण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आहारामध्ये स्थानिक स्तरावर उपलब्ध अन्नधान्य व तृणधान्य व अन्नपदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धिंगत करणे व आहारात विविधता आणण्याच्या उद्देशाने आरोग्य आहार शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आहाराचा लाभ देण्यासाठी वेगवेगळ्या पाककृतीसह योजनेमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने शिफारसी सादर केल्या आहेत. योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्यात येत आहे. शालेय परसबागेतील उत्पादित भाजीपाला, फळे याचा समावेश विद्यार्थ्यांच्या आहारात होत असल्याने विद्यार्थ्यांना ताजा सकस आहार मिळण्यास मदत होत आहे. सदर बाबीचा विचार करून विद्यार्थ्यांना पोषण आहारात विविधता आणून विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार, 3 कोर्स मील दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार आवडीने खातील. 3 संरचित पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउटस आणि गोड पदार्थ आणि म्हणून तांदूळाचे खीर, नाचणी सत्व याचा समावेश करून नवीन पाककृती शासनाने संदर्भित शासन निर्णयान्वये निश्चित केली आहे.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून पाककृती सुधारणा समितीने सुचवलेल्या 15 प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास शासनाने संदर्भ शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. केंद्रीय स्वयंपाकगृहांतर्गत येणाऱ्या शाळा वगळून उर्वरित सर्व शाळा स्तरावर सद्यस्थितीत ज्या डाळी व कडधान्य उपलब्ध आहेत, त्या डाळी व कडधान्यापासून उक्त शासन निर्णयामध्ये दिलेल्या परिशिष्टात नमूद पाककृतीनुसार विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात यावा. तांदूळ व धान्यादी मालाचा यापुढील मागणी नोंदविताना संदर्भित शासन निर्णयाचं पालन होईल या दृष्टीने आवश्यक ती कारवाई करून पुढील मागणी नोंदवण्यात यावी. आपल्या कार्यक्षेत्रातील केंद्रीय स्वयंपाकगृहांतर्गत येणाऱ्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांना संदर्भित शासन निर्णयानुसार तात्काळ मध्यान्ह भोजनाचा लाभ देण्यात यावा. याबाबत हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. 3 संरचित आहार पद्धतीप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहार लाभ देणे अनिवार्य आहे. विद्यार्थ्यांना प्रत्येक दिवशी अंडी पुलाव पाककृती असलेला दिवस वगळून आहारासोबत मोड आलेले कडधान्य, स्प्राउटस व तांदळाची खीर, नाचणी सत्व देण्यात यावे. ज्या दिवशी विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडा पुलाव पाककृती 9 या पदार्थाचा लाभ देण्यात येणार नाही, त्या दिवशी इयत्ता पहिली ते पाचवीकरता 100 ग्रॅम तांदूळ व सहावी ते आठवीकरता 150 ग्रॅम तांदूळाचा वापर करून मध्यान्ह भोजनाचा लाभ देण्यात यावा. अंडे न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजिटेबल पुलाव व पाककृतीच्या स्वरूपात लाभ देण्यात यावा. तसेच अंडे न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाने निश्चित केलेला खर्च मर्यादित केळी अथवा स्थानिक फळ देण्यात यावे. सदर दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व, मोड आलेले कडधान्य, स्प्राउटस देण्यात येऊ नये. गोड खिचडी, नाचणी सत्व व तांदळाच्या खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ, साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी याची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठेदारामार्फत पुरवण्यात येत नसल्यामुळे प्रस्तुत वस्तू खरेदीसाठी महिन्यातील 2 दिवशीच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम शाळा स्तरावर वितरित करायची आहे. त्या रकमेतून शालेय व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी याची खरेदी करून विद्यार्थ्यांना लाभ देण्यात यावा. केंद्रीय स्वयंपाकगृहांतर्गत येणाऱ्या शाळा वगळून सर्व इतर शाळातील विद्यार्थ्यांना सदर शासन निर्णयानुसार लाभ देण्यासाठी उक्त पदार्थाच्या खरेदीकरता आवश्यक निधी शाळास्तरावरून वगळून शाळास्तरावर वर्ग करण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रातील इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा दिनांक 1 जुलै 2024 रोजीची पटसंख्या तपशील दिनांक 2 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत संचालनालयात सादर करण्यात यावी. विहित कालावधीत माहिती सादर न झाल्यास होणाऱ्या तात्काळ सर्वस्वी आपण जबाबदार राहाल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. नाचणी सत्वासाठी आवश्यक नाचणीची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली आहे. भारतीय अन्न महामंडळातून प्रस्तुत नाचणीचा पुरवठा शासनामार्फत शाळा स्तरावर करण्यात येईल. शासन निर्णयामध्ये नमूद निर्देशानुसार आपल्या स्तरावरून आवश्यक ती कारवाई करून विद्यार्थ्यांना तात्काळ योजनेचा लाभ देण्यात यावा. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना 2 आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ देण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित करण्यात आल्या आहेत. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करायची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखालील समितीद्वारे तात्काळ निर्णय देण्यात यावा. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्रांकरिता शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखालील समिती तात्काळ निर्णय घ्यावा. प्रस्तुत समितीने घेतलेल्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात यावा.
योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार 3 कोर्स मीलचा लाभ देण्याकरता आपल्या स्तरावरून शासन निर्णयानुसार तात्काळ कारवाई करण्यात यावी. याबाबत हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता आपल्या स्तरावरून घेण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आपल्याला हे समजलं असेल. जर आपल्याला हे परिपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडलं लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.